मी मी बाबासाहेबांच्या वरती एक कविता लिहिली आहे, भीमरायामुळे उद्धरली कुळे. भीमरायामुळे उद्धरली कुळे, भीमरायामुळे उद्धरली कुळे, सन्मार्ग हा दिदला खरा, असा होता कोहिनूर हिरा, असा होता कोहिनूर हिरा. पंचशीलाचे ग्रहण करुणी, सम्यक क्रांती तत्वाला धरुणी, पंचशीलाचे ग्रहण करुणी, सम्यक क्रांती तत्वाला धरुणी, केले सार्थ जीवना मुक्त केले मानवा, केले सार्थ जीवना मुक्त केले मानवा, प्रज्ञावंताला वंदन करा, असा होता कोहिनूर हिरा, असा होता कोहिनूर हिरा. घटना लिहून या देशाची, तत्व प्रणाली लोकशाहीची, घटना लिहून या देशाची, तत्व प्रणाली लोकशाहीची, दिला मंत्र महान शिकविला स्वाभिमान, दिला मंत्र महान शिकविला स्वाभिमान, थोर उपकार तयांचे स्मरा, असा होता कोहिनूर हिरा, असा होता कोहिनूर हिरा. रथ समतेचा असा आणिला हो, सांभाळून तया पुढे न्याहो, रथ समतेचा असा आणिला हो, सांभाळून तया पुढे न्याहो, भीम सांगे जना स्मरण करुणी पुन्हा, भीम सांगे जना स्मरण करुणी पुन्हा, ध्वज समतेचा हाती धरा, असा होता कोहिनूर हिरा, असा होता कोहिनूर हिरा, असा होता कोहिनूर हिरा.
समतेचा ध्वज घेऊन आपण समरसतेचा.